नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचे स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. निकणे ग्रामपंचायतीवर लाल बावट्याचा मोर्चा, नागरिकांच्या हक्कासाठी जन आक्रोश, मूलभूत सुविधांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, ग्रामस्थांचे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. डहाणू तालुक्यातील निकणे ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात आज सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयावर लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढत नागरिकांनी धरणे आंदोलन छेडले. नागरिकांच्या मूलभूत हक्काकडे प्रशासन आणि ग्रामपंचायतीने वारंवार दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन भारताच्या कम्युनिस्ट लेनिनवादी पक्षाच्या वतीने करण्यात आले. तालुका सहसचिव सविता महालोडा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन शिस्तबद्ध आणि निर्धाराने पार पडले. सविता महालोडा यांनी सांगितले की निकणे ग्रामपंचायतीच्या हद्दीत नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, रस्त्याची निकृष्ट कामे तसेच अनेक मूलभूत समस्यांचा सामना करावा लागत आहे. नागरिकांच्या तक्रारी वारंवार ग्रामपंचायतकडे सादर करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. असा बेफिकीर कारभाराचा आम्ही निषेध करत आहोत. आंदोलकांनी या सर्व मागण्यांबाबत पूर्वीच सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले होते, मात्र त्यावर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थ अखेर रस्त्यावर उतरले. आंदोलनात सहभागी झालेल्या शेरू वाघ यांनी प्रशासनाला इशारा देत स्पष्टपणे सांगितले, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित होणार नाही. आंदोलन दरम्यान ग्रामस्थांनी विविध घोषणा देत प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. नागरिकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये अशुद्ध पाणी पुरवठा तत्काळ थांबवणे, दर्जेदार रस्त्यांची बांधणी, निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई, ग्रामीण भागात सुद्धा पिण्याच्या पाण्याची सोय, बांधकाम मंजूर आणि मनरेगा कामगारांना प्रमाणपत्राचे वाटप, पेसा निधीचा पारदर्शक हिशोब, वसूल झालेल्या दिवाबत्तीनुसार रस्त्यावर योग्य प्रकाश व्यवस्था, गवत पावलीसाठी वखारींना पारदर्शक दर आणि मनरेगा योजनेतून द मनरेगा योजनेतून गालकाढी करून पाणी टंचाई निवारण या मागण्यांचा समावेश होता. या आंदोलनामुळे परिसरात काही काल तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तथापि ग्रामपंचायतीचे अधिकारी घटनास्थळी पोहोचताच नागरिकांनी शांततेत आपल्या मागण्या पुन्हा एकदा मांडल्या. आंदोलन कोणतीही अनुशासनभंगाची घटना न घडता शांततेत पार पडले असले तरी ग्रामस्थांनी प्रशासनाला ठाम इशारा दिला की आता निर्णय झाला नाही तर पुढील टप्प्यात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. या आंदोलनामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारातील अनियमितता आणि नागरिकांच्या समस्या पुन्हा एकदा समोर आल्या असून नागरिकांना आता प्रशासनाकडून तातडीने ठोस निर्णयाची अपेक्षा आहे. पालघर समाचारसाठी अरविंद बेंडगा, नमस्कार.
अरे.
हम लड़ेंगे, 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 लड़ेंगे। वाला, वाला, लूटने वाला, लूटने वाला। ग्रामसेवक तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। सरपंच तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। झंडे की जय, बावटे की जय, जिंदाबाद, जिंदाबाद, हमारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भ्रष्टाचार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। सरपंच ग्रामसेवक मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे घरकुल आमचा गेला कोण? या सरपंच आहे नुसता ठोस. अरे घरकुल आमचा गेला कोण? अरे पाणी आमचा गेला कोण? अरे घरकुल आमचा गेला कोण? अरे रस्ता आमचा गेला कोण? या सरपंचाचं करायचं काय? या ग्रामसेवकाचं करायचं काय? घरकुल आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. कोण म्हणतोय देत नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतोय देत नाही? अरे देत कसा नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? घरकुल आमच्या हक्काचे, जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
हलकट सरकार, हलकट यांचा कारभार.
आम्ही काही बोलणार नाही त्यांना.
सगळं मुतना बंद.
हे बसणार आम्ही, आम्हाला जेवण आपल्याला सवय आहे, तरी चालेल आम्हाला.
त्याला फक्त पाचशे रुपये दवाखान्यात जाण्यासाठी पैसे पाहिजे होते, पण त्याला शेटनी दिलं नाही, त्याला मारलं. आणि मारल्यानंतर जेव्हा तो तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला गेला तेव्हा उलट त्यालाच अटक झाली. म्हणून त्यांनी हे गाणं रचलंय की मी वीटभट्टीवर कामाला होतो आणि कामाला असताना जेव्हा शेटनी मला मारलं तेव्हा मी तक्रार द्यायला गेलो तर उलटाच झाला ना, अटक मीच झालो. म्हणजे ही अशी परिस्थिती आपल्या लोकांनी गाण्याच्या माध्यमातून मांडलंय.
आणि कधीच आहे प्रकरण ते पण सांग ना.
जास्ती काय, याला एक वर्ष झाला असेल, तुम्हाला सर्वांना ही गोष्ट माहितीच असेल. तो प्रकार झाल्यानंतर ताबडतोब लगेच निकण्या गावातला जयेश सवरा कुठे आहे? जयेश सवरा कुठे आहे? आहे बघा, जयेश संत्या सवरा बसलाय. हात वर कर जयेश, उभा राहा बरं, दोन मिनिटं उभा राहा, लोकांना दिसू दे. हा याच गावामध्ये राहतो आणि यांनी आठ हजार रुपये घेतलेले आठ वर्षापूर्वी. बस जयेश, बस खाली. आठ वर्षापूर्वी भिवंडीच्या एका शेटकडनं आठ हजार रुपये घेतलेले आणि तो भट्टीवर काम करून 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 त्याचं काय ते आठ हजार रुपये फिटत नव्हतं. आणि त्यांनी ठरवलं की याच्या पुढे मी काय भट्टीवर आता कामाला जाणार नाही. आणि त्याला आम्ही सांगितलं का शेटला येऊ नये इकडे, आपण त्याला लाल बावट्याचा कायदा दाखवू, त्याला लाल बावट्याचा गणित शिकवू कसं तुझं पैसे फिटत नाही. आणि मग एका दिवशी आम्ही पालघरला होतो आणि शेठ आला इकडे फोर व्हीलर घेऊन. जयेश नव्हता घरी, याची बायको आणि लहान लहान तीन पोरांना गाडीत जबरदस्तीने घालून आणि भिवंडीला घेऊन गेला. भिवंडीला घेऊन गेल्यानंतर जयेशनी मला फोन केला की कॉम्रेड असा असा झालाय, काय करायचा. आम्ही कासा पोलीस स्टेशनला गेलो. कासा पोलीस स्टेशनला आम्ही दुपारी तीन वाजता गेलो. ते पहाटे तीन वाजता म्हणजे अख्खी रात्र गेली तरी सुद्धा त्या आरोपींना पोलीस स्टेशनला आणलं जात नव्हतं. आणि मग जेव्हा तिथं आम्ही गावागावा पाड्यापाड्यामधनं लोकांना निरोप दिला का इथं काय आपल्या लोकांना न्याय मिळणार नाही, आणि मग आम्ही तिथे मुक्काम मांडला. पाचशे ते सहाशे लोक जमली. जमल्यानंतर मग त्या शेठला तिकडनं आणलं. आणल्यानंतर जसा पिक्चर मध्ये फिल्म होते ना की अशी माणसं उभी आहेत, एखादा नेता आला का पटकन माणसं बाजूला होतात, तशा पद्धतीने त्याला पोलिसाच्या संरक्षणामध्ये त्या शेठला व्ही I P treatment दिली जात होती. आणि मग तिथं आपण आंदोलन केलं सकाळी, दोन दिवस आपण तिथे मुक्काम बसल्यानंतर त्या जयेशला आणि जयेशच्या पोरांची सुटका झाली आणि त्या मालकावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होऊन सुद्धा सहा महिने त्याला अटक होत नव्हती. असाच आपला एक मोर्चा होता वानगावच्या काशाच्या फॉरेस्ट ऑफिसवर, आणि तिथं आपण असं माईकवर सांगितलं की ताबडतोब जर त्याला अटक झाला नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला येऊ आणि जेल भरो आंदोलन करू. जर गुन्हेगाराला तुम्ही जेलमध्ये टाकत नसाल तर आम्हाला सवय जायची, आम्ही जाऊ. आणि मग शेवटी त्याला ताबडतोब अटक झाली. सहा महिने तो शेठ आतमध्ये राहिला आणि तेव्हा त्या पापडांना समजलं की लाल बावट्याचा कायदा काय, आदिवासींचा शोषण केला तर काय.